मालिकांमधून आपल्या अभिनयाने आणि हटके शैलीने कलाकार प्रेक्षकांच्या मनात घर करतात. यापैकी एक आहे देवमाणूस फेम सरू आजी, म्हणजेच ज्येष्ठ अभिनेत्री rukmini sutar. देवमाणूस या मालिकेत सरू आजीच्या हटके म्हणींनी विशेष लक्ष वेधलं. त्यात आता देवमाणूस या मालिकेचा नवा सीझन लवकरच आपल्या भेटीला येतोय. प्रोमोमध्येही सरू आजीचा तोच डॅशिंग अंदाज पाहायला मिळतोय. पण सरू आजीचा खरा जीवन प्रवास कसा होता हे तुम्हाला माहितीये का? रुक्मिणी या इरिगेशन विभागात नोकरी करत होत्या आणि त्यांचे पती फर्निचरचा बिझनेस सांभाळायचे. रुक्मिणी यांना 3 मुलं आणि एक मुलगी. तिन्ही मुलांची लग्न झाली असून त्यांना नातवंड सुद्धा आहेत. म्हणजे खऱ्या आयुष्यातही त्या आजी असण्याचं सुख अनुभवतात. लहानपणापासून त्यांना अभिनयाची आवड होती, पण नोकरी, घर आणि मुलांमुळे अभिनयात करिअर करणं जमलं नाही. शिवाय पतीचाही या सगळ्याला विरोध होता. ऑफिसमधल्या नाटकात छोटीशी भूमिका केल्यानंतर त्यांनी नाटकांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. असं करत करत राज्य नाट्य स्पर्धेत त्यांना दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या हस्ते पुरस्कारही मिळाला. त्यानंतर सख्खा भाऊ पक्का वैरी, माहेरचा आहेर या सिनेमांमध्ये त्यांनी ज्युनियर आर्टिस्ट म्हणून काम केलं. पण पहिली शेर दुसरी सव्वा शेर या सिनेमात त्यांना खऱ्या अर्थाने डायलॉग असणारा रोल मिळाला होता. हळूहळू नवऱ्याचा पाठिंबा मिळत गेला आणि लागी रे झालं जी या मालिकेत त्यांनी छोटीशी भूमिका साकारली. पण देवमाणूस या मालिकेतल्या त्यांच्या सरू आजी या भूमिकेने खऱ्या अर्थाने त्यांच्या अभिनयाला न्याय दिला. सरू आजीचा तडफदार स्वभाव, मजेशीर म्हणी प्रेक्षकांना आवडू लागल्या. या मालिकेचा पहिला सीझन सुपरहिट ठरला. पहिल्या सीझनच्या यशानंतर देवमाणूसचा दुसरा सीझनही भेटीला आला आणि त्यालाही पसंती मिळाली. अशातच आता देवमाणूसचा तिसरा सीझन आपल्या भेटीला येतोय. प्रोमोला प्रेक्षकांची पसंती मिळते, तर यातही सरू आजी डॅशिंग अंदाजात पाहायला मिळते. मुलं, सुना आणि नवऱ्याच्या पाठिंब्यामुळे रिटायरमेंटनंतर रुक्मिणी आपल्या अभिनयाची आवड जपतायत. रुक्मिणी यांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला आणि त्यांना पुन्हा एकदा सरू आजी या भूमिकेत पाहायला तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.